तुम्हाला आमचा
तुम्हाला आमचा व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल
आवडला असेल तर please like, share
तर please like, share and subscribe करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
असं काय?
हाय फ्रेंड्स, आज आम्ही खेळणार आहोत sangit khurchi. आणि माझा हा आहे माझा भाऊ, मी आणि हा आणि मग अजून कोण नाही.
आणि दोघेच जण आहेत तुम्ही? अजून कोण आहे? आई. आई पण खेळणार आहे ना?
नाही, आई नाही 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 नाही.
मग तीन खुर्च्या का लावल्यात दोघांसाठी?
अरे असं असते म्हणजे असं संगीत खुर्चीमध्ये खरं खरं असतं तसा सगळे खुर्ची असतात म्हणून आम्ही पण तसं केलं. आणि मग आज माझ्या पप्पाला सुट्टी आहे.
मला सुट्टी आहे आज.
हा आणि
बाबू, तुला माहिती आहे sangit khurchi खेळायची?
कसं धावायचं आपण स्कूलमध्ये खेळलेलो.
हा, मम्मी पण आली आता, मम्मी पण खेळणार आहे.
नाही नाही नाही, आम्ही म्हणजे आमच्या स्कूलमध्ये पण मी संगीत खुर्चीमध्ये जिंकलेली.
हा, तुला प्राईज भेटलेला?
हा हा, पण मला लॉलीपॉप प्राईज भेटलेले हा सगळ्यांना.
लॉलीपॉप. हा, आणि बाबू तुला रे?
तो पण संगीत खुर्चीमध्ये सुरू होताच हारला.
सुरू होताच हारला पहिल्याच राऊंडला.
हा हा, पहिल्या राऊंडला.
हा, मग आता इथं प्रॅक्टिस करा घरात. ओके,
चालेल.
गोल गोल फिर.
अरे
चालू आहे ना बाबू?
चालेल, चल बघूया.
सावकाश धाव, सावकाश. अरे सावकाश. चालू आहे, चालू आहे.
खेळले बघा, तुला घ्या, तुला घ्या.
स्पृहा गेली, तू रिटर्न फिरली.
आऊट झालीस तू, आऊट झाली. आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो.
अरे सावकाश धाव ना, जोरात नको स्पृहा. बाबू सावकाश.
नाही नाही नाही.
नाचत नाचत फिरा, ए नाचत नाचत फिरा. बाबूचा लागलाय गाणं. स्पृहा, तू सावकाश धाव ना. अरे तो घेऊन आले तुम्ही. बाबू, रिधान, सॉन्ग स्टार्ट झाल्यावर गोल गोल फिरायचं. स्टॉप झाल्यावर ती एकच चेअर राहिली आता. त्या चेअरवर बसायचं. या दोन साईडच्या चेअरवर बसायचं नाही.
हा. हा.
स्टार्ट.
बाय.
असं जोरात नाही, चालत चालत. रिधानचं आवडतं गाणं आहे हा. <laughs> मारत मारत चालायचं. हा, डान्स करत. सटकली. दोघं पण कुठून घुसतात? इथं सरळ सरळ यायचं ना बाबू, तू जिंकला असता ना. असं सरळ दोघे पण चिटिंग करतात.
चल वापस वापस.
कुठं घुसता तुम्ही?
बाबू जिंकला.
बाबू is winner.
तुम्ही हारले.
ही एकच खुर्ची होती. बाबू, जिंकला तू. थांब, तू आता खुर्चीवर उभा राहा, खुर्चीवर उभा राहा. And the winner is Ridhan Roshan Thorat.
स्पृहा, तू काय करते? तुला काय झालं स्पृहा? हा, हारली तू? हारली तर काय झालं लगेच? हम्म? पुन्हा खेळ ना, मग जिंकशील. अरे, हारली तर रडते का? हा, हारत नाही का तू? शाळेत पण हारते ना, मग खेळायचं सोडून देते? हम्म? मी तुझ्या तिथं बंद केलेलं ना, तुला असं सरळ जाऊन का नाही तू बसलीस तिथं? हा, तू मध्ये काय नाही, तू मध्ये घुसते लगेच.
सरळ जाऊन बसली.
हम्म? घाबरते कशाला? सरळ गेली असती तर बसली असती बरोबर. बाबू थांबला नाही, तो घुसला पण नाही मध्ये. तो डायरेक्टली <clears throat> तू बसली आधी म्हणून तो लगेच दुसऱ्या खुर्चीवर बसला.
मला ती खूप आवडते.
कुठची खुर्ची? इथे बघून बोल. बघू दे तुझं तोंड, तोंड बघू दे, तोंड बघू दे ना. स्पृहा, तोंड बघू दे तुझं. बघू दे, बघू दे, बघू दे. खोटी रडते, खोटी रडते. मला आमचा
तुम्हाला आमचा व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल
आवडला असेल तर please like, share
तर please like, share and subscribe करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
असं कर.